26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
हुपरी येथे 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त हुपरी येथे कस्तुरबाबाई महिला विकास मंडळाच्या वतीनं ध्वजारोहण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हा संघटिका वैशालीताई कंगणे यांच्या हस्ते करण्यात आलं.
शहरातील Lakshmidevi girls school, Parisanna Ingrole junior college, केंद्रीय प्राथमिक शाळा, हुपरी नगर परिषद, रजत हायस्कूल, सिल्वर सिटी व व्यंकटेश हायस्कूलमध्ये विविध उपक्रमांनी ढोल ताशांच्या गजरात, कवायतीच्या परेडमध्ये, भारत मातेच्या जयघोषात आणि राष्ट्रगीताच्या मधुर सुरात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पोवार सर, नलवडे सर, शहाजी धोंगडे, रोहित भोरे, शिवानंद चिंचणे, दत्ता शिखरे, सोनाबाई धोंगडे, शोभा भोरे, लता माने, पुष्पा कांबळे, जयश्री शेटके, विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.